सर्व विद्यार्थी व पालक मित्रांचे हार्दिक स्वागत आहे DESERVING ADMISSION या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, D.Pharmacy असेल, बी pharmacy असेल, या दोन प्रवेश प्रक्रिया काय कारणं आहेत की अजूनसुद्धा ॲडमिशन्स चालू झालेले नाहीत आणि मागील वर्षी सेम असेच घडलं होतं, परंतु caproundच्या डेट एक्सटेंड होत गेल्या होत्या आणि या वर्षी आता काय घडतंय नेमकं आणि त्याच्याही मागच्या वर्षी काय झालं याचा संपूर्ण डिटेल अनालिसिस आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर की प्रवेश प्रक्रिया कधी चालू होणार आणि तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, capround असेल, रजिस्ट्रेशन असेल, केव्हा करायचे आहेत आणि आता बऱ्याच जवळपास 90% प्रवेश प्रक्रिया चालू झालेल्या आहेत. MBBS पासनं तर BSc नर्सिंगपर्यंत, तर BTech पासनं तर पॉली डिप्लोमापर्यंत आणि ज्या काही अकॅडमिकली प्रोफेशनल आहेत कोर्सेस मॅनेजमेंटचे, MBA वगैरे PGचे, ते सुद्धा आता चालू झालेले आहेत. परंतु D.Pharmacy आणि बी pharmacy मात्र चालू झालेले नाहीत. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मागच्या वर्षी 2023-24च्या अकॅडमिक इयरमध्ये ज्यावेळेस फर्स्ट राऊंड कंडक्ट करण्यात आला तर तो फर्स्ट राऊंडची डेट होती 23 जुलै अशी समथिंग डेट होती. तर ती डेट वारंवार 10-10, 15-15, 3-3, 4-4 दिवसांनी एक्सटेंड करण्यात आलेली होती DTE मार्फत, डायरेक्टर ऑफ टेक्निकल एज्युकेशन मार्फत. परंतु या वर्षी काय होतंय की ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया सुरू करत नाही आहेत. हा याच वर्षीचा प्रॉब्लेम नाही आहे, तर मागच्याही वर्षी, मागील 2 वर्षीपासून सतत हा pharmacyच्या मुलांना भोगणारा प्रॉब्लेम आहे. विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, या माध्यमातून तुम्हाला एक सांगू इच्छितो की pharmacyची प्रवेश प्रक्रिया ऑगस्टच्या दुसऱ्या वीकमध्ये, ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात चालू होणार आहे असे संकेत सुद्धा आहेत. परंतु PCIने सांगितलं की प्रत्येक कॉलेजचं जे काही रिन्युअल असतं तर ते आम्ही पडताळणी करूनच करणार, त्याशिवाय रिन्युअल करणार नाही. परंतु यावर सुद्धा माननीय हायकोर्टाने आणि त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयाने त्यांना आदेश दिले की तुम्हाला सध्या विद्यार्थ्यांवर कोणता म्हणजे एक प्रभाव न टाकता किंवा कॉलेजवाल्यांना एखादा प्रभाव न टाकता सध्या जे जुने कॉलेजेस आहेत त्यांना रिन्युअल देऊन त्याच्यावर स्टे आणून तुम्ही तुमची जी काय प्रवेश प्रक्रिया आहे ती कंटिन्यू करण्याचे आदेश दिलेले आहेत. तरीसुद्धा अजून PCI जी काय आहे ती प्रवेश प्रक्रिया चालू करण्यासाठी DTEला किंवा कोणत्याही गव्हर्नर बॉडीला आदेश देत नाही आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याला काय करायचं बेसिकली, तर आपण सध्याला आपल्याकडे वेळ आहे तर आपण कॉलेजेस व्हिजिट करू शकता. आपल्याला ॲडमिशन कुठे पाहिजे, मॅनेजमेंटने ॲडमिशन करायचं आहे तर मॅनेजमेंटच्या ॲडमिशनसाठी आपण सीट बुकिंग करू शकता. सीट बुकिंग कुठे करायचं आहे तर सीट बुकिंग तुम्हाला आमच्याकडे येऊन किंवा ऑनलाईन सीट बुकिंग करायचं आहे, कन्फर्मेशन तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सीट बुकिंग करण्यासाठी तुम्हाला चार्जेस किती लागतील, यासाठी तुम्हाला आमच्यासोबत संपर्क साधायचा. आणि ज्या विद्यार्थ्यांना समजा 60, 70, 80 स्कोअर आहे अशा विद्यार्थ्यांना आम्ही ऑनलाईन कॅपद्वारेच तुम्हाला ॲडमिशन मिळवू देऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला घरी बसूनच काउन्सिलिंग जॉईन करायचं आहे. तर विद्यार्थी व पालक मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना घरी बसून काउन्सिलिंग जॉईन करायची आहे, ऑनलाईन काउन्सिलिंग जॉईन करायची आहे, ऑनलाईन काउन्सिलिंग जॉईन करण्यासाठी आमची पद्धत म्हणजे आम्ही ऑप्शन फॉर्म भरून घेतो घरूनच. म्हणजे तुम्हाला फक्त आमचा गुगल फॉर्म भरून द्यायचा, बाकी रजिस्ट्रेशन असेल, चॉईस फिलिंग असेल, e scrutiny, physical scrutiny, document verify सर्व आम्हीच करणार. फक्त तुम्हाला घरूनच एक जस्ट आमचा गुगल फॉर्म आणि पेमेंट करायचं आहे, बाकी जी काय प्रवेश प्रक्रिया आहे ती आम्ही करणार. विद्यार्थी मित्रांनो, ऑगस्टच्या दुसऱ्या वीकमध्ये आपली प्रवेश प्रक्रिया चालू होईल. त्यासाठी तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथून जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर अपडेट मिळेल. या एवढंच, येणाऱ्या व्हिडिओमध्ये परत भेटूया. जय हिंद, जय Maharashtra आणि धन्यवाद.